नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वी इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. एरवी मी नसे ऐसे, काही वस्तू जात असे, पाहे पाकवण जळरसे रहित आहे. ज्ञानेश्वरीतील अध्याय सातवा, ओवी क्रमांक एकशे एकोणसाठ. भक्ती म्हटली की तिथं जिचं भजन पूजन करायचं ती देवता आली. तिचं विशिष्ट रूप आलं. रूप म्हटल्यावर आकार आला. आकार आल्यावर त्या मानुष रूपाच्या साऱ्या मर्यादा आल्या. असं सगळं साहजिकच कुणाच्याही मनात येतं. सारा विश्वाचा नियंता असा कुणी परमेश्वर असेलच तर तो असा मानवी शरीर धारण करणारा कसा असेल असा प्रश्न विचारी माणसाला पडणं अगदी साहजिक आहे. पण तसं मानल्याशिवाय तर भक्ती घडू शकत नाही. त्यामुळे जोवर अज्ञान आहे तोवरच भक्ती शक्य आहे. किंबहुना अज्ञानी माणसासाठीच भक्ती सांगितली गेली आहे असं म्हटल्याविना राहत नाही. गीता समजून घेऊ पाहतात त्यांच्या मनात हे सारं उभं राहतं. गीतेत भक्ती सांगितली आहे आणि ती सांगणारा भगवंत मानव रूप धारण केलेला आहे. पण असं असलं तरी गीतेतली ही भक्ती साकाराचा मर्यादित प्रदेश ओलांडून जाणारी आहे. हा विषय चालू असताना आलेली ही ओवी आहे. जोवर माणसाला अंतिम तत्वाचं ज्ञान झालेलं नाही तोवर त्यानं भक्ती करावी हे ठीक आहे. पण एकदा त्याला ज्ञान प्राप्त झालं की मग भक्तीचं प्रयोजनच उरत नाही असंही साहजिकपणे वाटतं. सर्वत्र भरून असणारं एकच तत्व याचाच अर्थ अद्वैत. त्या अद्वैतापर्यंत पोचलं की भक्तीला अवकाशच उरत नाही. कारण भक्ती घडण्यासाठी ज्याची भक्ती करायची तो ईश्वर आणि त्याची भक्ती करणारा भक्त हे द्वैत आवश्यक आहे. पण गीतेतली भक्तीची कल्पनाच वेगळी आहे. ती निरनिराळ्या प्रदेशातही असू शकते आणि अद्वैतातही ती टिकून राहते. अशा पातळीपर्यंत पोहोचलेला ज्ञानी भक्त ज्याची भक्ती करतो तो परमेश्वर असा आहे याचं वर्णन करताना ज्ञानदेव या ओवीत भगवंतांच्या मुखानं विचारतात, या विश्वामध्ये असा कुठला पदार्थ आहे का की जो मी व्यापलेला नाही? असं पहा की कुठंही पाणी असलं तर ते रसाच्या स्वरूपात नाही, म्हणजे पातळ नाही, असं असू शकेल का? गीतेतली भक्ती ही साकार आणि द्वैत हे दोन्ही अडसर ओलांडून त्यांच्या पलीकडे जाणारी आहे आणि ज्ञानेश्वरीत ज्ञानदेव ती अतिशय समर्थपणानं मांडतात.